मुंबई शहरात अनेक ऐतिहासिक मंदिरे तसेच ऐतिहासिक स्थळं आहेत. त्यापैकीच मुंबईतील वरळीत जपानी बुद्ध विहार आहे. वरळीत गगनाला भिडणाऱ्या इमारती उभ्या राहिल्या असून त्यांच्या गराड्यात हे अप्रतिम छोटेसे बुद्ध विहार लक्ष वेधून घेते. या विहारातील सफेद संगमरवरी बुद्ध मूर्तीचं दर्शन रस्त्यावरून जाताना सुद्धा होते. बुद्ध पौर्णिमेनिमित्ताने या ठिकाणी सकाळपासूनच बौद्ध अनुयायी हजेरी लावतात. या ठिकाणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी.
मुंबई शहरात अनेक ऐतिहासिक मंदिर आहेत आणि त्यासोबत ऐतिहासिक स्थळे देखील आहेत. त्यातीलच आपण वरळीतील जपानी स्वरूपाचं हे आपण बौद्ध स्तूप आहे ते पाहतोय. या ठिकाणी आपण पाहिलं तर या बौद्ध स्तूप आहे ते एकोणीसशे तीस ते एकोणीसशे अडतीसच्या दरम्यान बांधण्यात आलेलं आहे. मुंबईतील हे वरळीतील जपानी बुद्ध विहार निपोझॉन म्योहोजी नावाने आहे. गगनाला भिडणाऱ्या इमारती या आजूबाजूला असल्या त्या तरी देखील या गराड्यामध्ये हे अतिशय छोटंसं असं बुद्धविहार आपल्याला पाहायला मिळतंय. या आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम आहेत ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. तसेच या बौद्ध स्तूपाला सुंदर अशी फुलांची सजावट देखील करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय या ठिकाणी जी प्रार्थना आहे ती आता सध्या करण्यात येते आणि याच प्रार्थनासाठी सर्व बौद्ध अनुयायी आहेत हे देखील या ठिकाणी उपस्थित झाल्याचं पाहायला मिळत आहे. याच बौद्ध स्तूपाच्या बौद्ध स्तूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांनी देखील उपस्थिती लावलेली आहे आणि याच बौद्ध स्तूपातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याची शपथ आहे ती देखील या ठिकाणी घेतलेली होती. संगमरवरी दगडापासून बनवलेलं हे संपूर्णपणे बुद्ध विहार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी जपानी भाषेत अनेक शिलालेख आहेत ते देखील पाहायला मिळत आहेत. जपानी संस्कृती आहे ती देखील सांगणारं या ठिकाणी अनेक शिलालेख आपल्याला पाहायला मिळत असून दररोज या ठिकाणी ड्रम्स वाजवून जी पूजा आहे ती देखील करण्यात येते आणि या ठिकाणी आता संपूर्णपणे जी प्रार्थना आहे ती देखील पूर्ण झालेली असून आज बुद्ध पौर्णिमा आणि याच बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने या जपानी संस्कृती असलेल्या जपानी बौद्ध स्तूपामध्ये प्रार्थना देखील केली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन चव्हाण सह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.